आज आपण फडतरीमध्ये आहोत. या ठिकाणी समाधान रुपनवर पाटील आपल्या बरोबर बरोबर आहेत. त्यांनी मांडवी जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु आज त्यांनी रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश देखील केलेला आहे आणि त्यांनी त्यांना पाठिंबा देखील दिलेला आहे. पाटील, काय सांगाल, नेमकं पाठिंबा देण्याचं कारण काय तुमचं?
मी विकासाच्या मुद्द्यावर अ, उमेदवारी अर्ज दाखल केला होता.
बर.
अ, तर अ, आमचा प्रचारही चांगला जोरात चालू होता, प्रतिसाद चांगला भेटत होता. पण अ, पुढे जाऊन काय झालं, अपक्ष म्हणल्यावर थोडंसं कमी सपोर्टेबल राहते, तर अ, विरोधकांना त्या गोष्टी फेवरमध्ये यायला लागल्या असं माझ्या निदर्शनास आलं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं मी म्हणलं एक अ, रामभाऊसारखा किंवा धर्मादादासारखा चांगला कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता ह्याच्या पाठीशी आपण उभं राहूया. भविष्यात आपल्याला अ, गावाची कामं असतील, अजून पंचकृषीतली काय कामं असतील, ते करायला अडचणी येणार नाहीत आणि ताकदीची अ, वेगाने काम करणारे लोक आपल्याबरोबर राहतील. त्या दृष्टीनं आम्ही भाजपला सपोर्ट दिला.
आता भाजपमध्ये पक्षप्रवेश केला तुम्ही, गावाच्या विकासासाठी तुमचं काय विजन असणार आहे?
नक्कीच आता येऊ पुढं येऊ घातलेल्या अ, बरीच काम आहेत. आता निवडणुकानंतर आम्हाला अ, आता भाऊंनी आता शब्द दिला, ह्या घाटाचा प्रश्न आहे, ह्या घाटाचा प्रश्न आहे, काही स्थानिक रस्ते आहेत अ, छोटे छोटे वाडे वस्ती जाणारे, त्या नक्कीच त्यांनी आता तर आश्वासन दि- म्हणजे आश्वासन दिलंय की अ, तुम्ही हजारचं लीड द्या, मी तीन कोटीचा निधी लगेच इथं टाकतो, असं देवाला साक्षी मानून त्यांनी आम्हाला सगळ्यांना आश्वासन दिलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे भाऊ काम करतील, आमचा विश्वास आहे.
विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही हे क- अं, पक्षप्रवेश देखील केलेला आहे आणि पाठिंबा देखील दिलेला आहे. तुम्हाला वाटतंय का भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास यापुढे देखील होणार?
शंभर टक्के, कारण या पाठीमागे आपण सगळेजण पाहत आलोय.
हम्म.
भारतीय जनता पार्टी अं, रामभाऊ स- आ- आमदार झाल्यापासून बराच विकास झालाय.
हम्म.
आता तुम्ही ही परिस्थिती बघता, ही परिस्थिती अशी नव्हती पूर्वी. सभा मंडप आहेत, रस्ते आहेत, पुढं शंभर टक्के विकास झालाय.
म्हणजे एकंदरीत फडतरीमध्ये विकास झालाय का?
आता तुम्ही हेच बघा ना, आता बाबासाहेब आंबेडकरांच्या अ, सभामंडप असू द्या, ते कमान असू द्या, असे विकासाचे मुद्दे आणि कुठलंही काम गेलं तरी ते काम होतंय. मग ह्या दृष्टीने आम्ही विचार केला आणि आम्ही आमची पूर्ण ताकद अ, कमळाच्या मागं लावायची ठरवली. जवळजवळ संपूर्ण कार्यकर्ते आणि गावातल्या सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे.
सर्वांनी मिळून.
हा.
साधारणतः आता तुमच्यासोबत किती लोकांनी प्रवेश पक्षप्रवेश केलेला आहे?
अ, पक्षप्रवेशाचा मुद्दा राहिला, आज फक्त उमेदवार म्हणून मी पक्षप्रवेश केलेला आहे आणि प्रसाद पाटील यांनी. बाकी अ, अजून एक सभा लागणार आहे, तर त्यात बरेच लोक अजून पक्षप्रवेश करणार आहेत, ते ताकदीनं पूर्ण आपल्याबरोबर असणार आहेत.
आता संपूर्ण गाव भारतीय जनता पार्टी सोबत असणार आहे तुमचं, म्हणजे तुमच्या सोबत असणार लोक शंभर टक्के.
हो हो, शंभर टक्के. कारण मी गावाच्या विकासाच्या मुद्द्यावर, पंचक्रोशीच्या विकासाच्या मुद्द्यावर जिल्हा परिषदला अ, दाखल केला होता अर्ज, तर अ, त्यामुळं पूर्ण गाव ताकदीनं बरोबर राहील आणि जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न कमळाच्या चिन्हाला आम्ही करूया.
आता एकंदरीत अं, यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, त्यांनी भाजपला पाठिंबा देत पक्षप्रवेश देखील केला, तुम्ही पक्षप्रवेश केलाय, विकासाच्या मुद्द्यावर पक्षप्रवेश केला सांगताय, काय काय भावना आहे तुमच्या?
आमची भावना हीच आहे की यांनी जो अर्ज भरला होता हा अर्ज एक अ, युवा जे आहेत आपल्या गावातले यांच्या सांगण्यावरून अर्ज भरला होता, जेणेकरून आम्हाला काय अडची अडीअडचणी होत्या, काही गोष्टी होत्या. आता काही वस्त्यांमध्ये रस्ते नाहीत, काही भागांमध्ये सिंगल फेजच्या डीपी नाहीत, काही गोष्टी आहेत त्या बघितल्या तर गेल्या पाच वर्षाच्या पाठीमागे जी परिस्थिती होती ती परिस्थिती आता नाही आहे.
बरोबर
आणि ही परिस्थिती माजी आमदार नसून चालू आमदार आहे या नात्याने मी रामभाऊ सातपुते यांना बघतो.
बरोबर.
चालू आमदारांची आमदारकी होऊन जवळजवळ दीड वर्ष झाले, दीड वर्षात दोन वेळा सुद्धा फेरी झाली नसेल असं मला वाटतं. पण रामभाऊ सातपुते आज आमदार नसताना त्यांची आतापर्यंत पंचवीस वेळा फेऱ्या झाल्या. आणि माझं मत असंच आहे की कोणताही माणूस असू द्या, त्यांनी जो माणूस काम करणार आहे त्या माणसाला प्राधान्य दिलं पाहिजे ना, असं माझं मत आहे.
आता विकासाच्या मुद्द्यावर पाटील साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
शंभर टक्के विकास झाला आणि होणार बी.
झाला याच्या पाठीमागे विकास झाला होता पूर्वी, म्हणजे दहा पाच वर्षापूर्वी.
नुसता विकास शब्द असायचा, पण जे आता रामभाऊ मला वाटते गेल्या पाच वर्ष होतं, आता माझी हे का पण माझ्या असून चालूला जेवढा विकास आहे तेवढा मागं होताना आता तेवढाच विकास आहे.
हा,
त्यामुळे काय अडचण नाही. रस्ता नाही, कुठला रस्ता मागितला की आलाच लगेच.
ओके.
आणि डीपी तर काय नवीन डीपी पाहिजे त्याला, जळल्याला डीपी तर सकाळचा फोन करायचा उठलं की आणि बारा वाजेपर्यंत डीपी येते, त्याच्यामुळे काय विषय नाही.
विकासाच्या मुद्द्यावर फडतडी गाव आता रामभाऊ सातपुते यांच्या पाठीशी आहे.
अहो शंभर टक्के पाठीशी राहणार, त्याच्या काय अडचण नाही.
धन्यवाद. निटवेवाडी ग्रामस्थ या नात्याने तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय अडचणी होते त्या तुम्हाला काय वाटतं, भाजपने सोडवल्या का?
सोडवले की रस्त्याच्या, डीपीच्या, लाईटच्या.
बर,
हो, डीपी आम्ही सकाळचा फोन केला तर संध्याकाळी आम्हाला डीपी आला.
मग याच्या पाठीमागे सुटत बर, याच्या पाठीमागे सुटत होत्या का अडचणी
हो, सुटत होती एक पाच वर्ष.
रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून?
होय होय,
नाही नाही, पूर्वी जुने जे काही इकडचे आपल्या माळशिरस तालुक्यातले नेते मंडळी होते ह्या पाच वर्षात.
पाच वर्ष या पाच वर्ष.
ओके, म्हणजे आता मग निटवे निटवेवाडीतनं कसा प्रतिसाद मिळेल भाजपला?
फुल आहे सगळा, आहे आहे सगळा सगळा ओके.
फुल आहे ना? तुमच्या या भागातील गुप्तलिंग चौक ते गुप्तलिंग जाणार रस्ता हा कित्येक दिवसापासून प्रलंबित होता, त्या रस्त्या संदर्भात काय सांगायचं?
अहो आम्हाला कळते प्रलंबित होत आहे, पण आता गेल्या म्हणजे दोन वर्ष झाले मला वाटतं, नाही एक वर्ष झालं रामभाऊनी निधी टाकला आमदार असताना पाच कोटी रुपयाचा, नुसतं सहज मागितला पाच कोटी रुपयाचा, काम चालू झालेलं आहे.
बर, हा,
आणि ते बी डांबरीचं काम चालू झालेलं आहे. पहिलं आमच्यातलं जी काय नेते मंडळी असायची ती फुलल्या नेत्यांना मागायचे, ती नुसती इलेक्शन आलं मतदान आलं की देतो माझं आश्वासन, मतदान झालं की विषय संपला. ती फुलल्या मतदानात पाच वर्षानंतर नेत्याने मागायचं आमच्यातल्या, त्या नेत्याने येस म्हणायचं, पण काय नाही. रामभाऊ नुसतं मागितलं पाच कोटी रुपयांनी दिलाय डांबरी, ती बी घाटासहित घाटासहित.
म्हणजे एकंदरीत घाटासहित.
आणि एवढंच नाही, आपली माऊलीची पालखी असते का त्या टायमाला वारकरी शिखर शिंगणापूरवरून गुप्तलिंगवरून नातेवाईक जाते ते त्यांच्यासाठी. आणि आता यात्रा आपली चैत्र यात्रा येईल शिखर शिंगणापूरची, सगळ्या कावडी ज्या त्या खाली येणार आहे मराठवाड्यापासून, ती ह्या रोडने जाते त्या. ती फक्त रामभाऊमुळेच झालंय काम, दुसरं कोणाच्याने झालंय नसतं आणि होणार बी नव्हता. म्हणून गावातला प्रत्येक माणूस रामभाऊ शिवाय नावच घेत नाही. ही मतदान सगळं कमळालाच होणार, त्यात काय अडचण नाही.
ओके, धन्यवाद. आता फडतरी ग्रामस्थ या नात्याने काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
बघा हा,
आमच्या फडतरी ग्रामस्थाच्या वतीनं आम्हाला एकच वाटतंय की आम्ही कमळाला मतदान आमचं होणार, कारण आमचं विधानसभेपासून किंवा त्याच्या अगोदर पाठीमागच्या पाच पाच सहा वर्षापासून कमीत कमी ह्या गावाची परिस्थिती बिकट होती. असं म्हणण्यापेक्षा आम्ही जे काय बैती समाज आहे तर आम्हाला पाण्याची भरपूर अडचण होती. ती आमची अडचण पाठीमागच्या पाच वर्षापूर्वी सुटली. प्लस कोणतंही काम मागू द्या ते लगेच काळ्या रातचं होतं. त्यामुळं मतदान हे सगळं टोटल कमळाला होणार, रामभाऊला होणार, रामभाऊ सातपुतेंच्या
कमळाला खंबीरपणे.
खंबीरपणे राहणार.
ओके.
आम्ही सांगतोय की
कुणाला मतदान झालं पाहिजे गावात आता?
आम्ही रामभाऊला मतदान करणार.
कशाला रामभाऊला करताय आता? हा दुसरी बी कामं करतील की.
करतील आम्ही कवाचं आम्हाला अशी ह्याच्या सगळी अशी म्हणतात की आम्ही करतो आम्ही करतो म्हणून, पण तसंच पडलं बी त्याला आमचं.
बर, होय का?
हो, त्याला बघितलं नाही कोणी.
बर बर बर,
हो, आणि आम्ही रामभाऊला सरपंच का कमळाला मतदान करणार.
रामभाऊलाच करणार.
हो, करणार.
Okay okay.
Okay, एक नंबर काम.
या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली, आता मतदान कोणाला केलं पाहिजे? का तुतारी का कमळ?
रामभाऊ सातपुते.
रामभाऊ सातपुते का? रामभाऊ सातपुते
ते आमचे कामं करतो.
दुसरी बी करतील की,
दुसरे काय करते ते जवळ सुद्धा येत नाही ते.
जवळ सुद्धा येत नाही ते.
हा हा.
बर, ठीक आहे, ओके. त्यांनी भाजपला पाठिंबा देत त्यांनी पक्षप्रवेश देखील केलेला आहे. काय सांगाल विकासाच्या मुद्द्यावर, पाण्याच्या प्रश्नावर काय सांगाल? खरंच पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता का इथला, किंवा कोणाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटण्याचा?
खरंच पाठ पाठीमागे बघितलं तर पाण्याचा प्रश्न प्रलंबितच होता, पण माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला आहे.
मग आता विकासाच्या मुद्द्यावर पाहता इथं खऱ्या खरा विकास झालाय का? म्हणजे या तुमच्या भागामध्ये फडतरी गावात किंवा आस परिसरामध्ये विकासाच्या मुद्द्यावर काम झालंय का इकडे रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून?
रामभाऊ सातपुते या मार्गातनं गावात म्हणून कमीत कमी पंचवीस वीस ते पंचवीस कोटी रुपयांची कामं झाली आणि हे काम करत असताना भाऊने स सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेऊन कुठल्याही कामाला म्हणजे नाही शब्द दिला नाही आणि चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत.
बर, मग आता एकंदरीत आता विरोधक इथं रोज येत आहेत, भेटतायत, लोकांना सांगतात एवढं मतदान होईल तेवढं मतदान होईल. मग आता विधानसभेला भाजपला किती मतदान झालं होतं आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीला किती टक्के मतदान होईल?
विधानसभेला भाजपला भाजपच्या रामभाऊ सातपुतेंना आठशे सतराचं लीड होतं.
बर.
पाठीमागं बघितलं तर लोकसभेला तीनशे चौऱ्याण्णव मताचं लीड होतं, विधानसभेला आठशे सतरा. तरी आता आमच्या म्हणजे सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलंय एक हजार अकराशे मताचं लीड द्यायचं ठरवलंय. विरोधी उमेदवार आला गेला तरी काही फरक पडणार नाही. आम्ही सर्व गावकरी भाजपच्या सोबत आहे.